महायुतीचे उमेदवार तथा साताऱ्याचे राजे उदयनराजे भोसले यांची एकूण संपत्ती 9 अब्ज 96 कोटी 39 लाख रुपये इतकी असल्याचं नामनिर्देशन पत्रात नमूद करण्यात आलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं उदयनराजेंनी महायुतीचे उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या अर्जासोबत दिलेल्या नामनिर्देशित पत्रात त्यांच्या संपत्तीची माहिती दिली आहे. यामध्ये उदयनराजे व त्यांच्या कुटुंबाची एकूण संपत्ती अब्जावधी रुपयांची असून त्यावर स्थावर आणि जंगम मालमत्तेचा समावेश आहे. रोकड, सोने, चांदी व चारचाकी गाड्या ह्या जंगम मालमत्ता आहेत. कोल्हापूरच्या गादीचे वारसदार छत्रपती शाहू महाराज यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या अर्जातून त्यांच्याही संपत्तीची माहिती समोर आली आहे. त्यानुसार शाहू छत्रपती हे 296 कोटीचे मालक असून स्थावर आणि जंगम मालमत्ता मिळून त्यांची एवढी मोठी संपत्ती आहे. तर साताऱ्याच्या गादीचे वारसदार उदयनराजे भोसले यांचीही संपत्ती जवळपास शाहू छत्रपतींच्या बरोबरीच असल्याचं दिसून येतं. उदयनराजे व भोसले कुटुंबियांची एकूण संपत्ती 2 अब्ज 96 कोटी 39 लाख 11,585 रुपये इतकी आहे.